पहिल्यांदाच खासदार, आता थेट राज्यमंत्री. मुरलीधर मोहोळ मूळचे मुठा, तालुका मुळशी गावचे. कोल्हापुरात त्यांनी कुस्तीचे धडे गिरवले आहेत. वयाच्या बाराव्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत त्यांनी प्रवेश केला. भाजपचे वॉर्ड अध्यक्ष म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष, शहर भाजप सरचिटणीस, पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळ सदस्य दोन हजार दोन, महापालिकेचे तीन वेळा नगरसेवक दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरामध्ये, महापालिका स्थायी समितीचे अध्यक्षपद दोन हजार सतरा आणि अठरामध्ये त्यांनी भूषवले. Pune smart city development corporation लिमिटेडचे संचालक म्हणून दोन हजार सतरा दोन हजार अठरामध्ये त्यांनी काम केलं. दोन हजार एकोणीस ते बावीस पुण्याचे महापौर होते. अखिल भारतीय महापौर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. P M P M L संचालक, P M R D A सभासद ते होते. त्यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये लढवली होती. भाजपाचे प्रदेश सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केले आहे. यंदा प्रथमच त्यांना पुण्याचे खासदार होण्याचा मान मिळाला आहे.
मैं मुरलीधर मोहोळ ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ राज्य के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा.
सर्व वयोगटातील शालेय मुलांसाठी branded school bag, tiffin bag, college bag आणि पाउचेस आकर्षक कलर्स आणि डिझाईन्समध्ये मिळण्याचे Solapur आतील विश्वसनीय ठिकाण अक्षय बॅग स्टोअर्स. पत्ता: शॉप नंबर नऊ, जनता शॉपिंग सेंटर, नवी पेठ, Solapur. मोबाईल नंबर नव्वद अकरा चोपन्न चव्वेचाळीस पंचावन्न.